इंदापूरमध्ये ठाकरे गटाला जोरदार धक्का, रुद्रली आदिवासी वाडीतील नागरिकांनी केला शिवसेनेत प्रवेश. नामदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत केला शिवसेना पक्षात प्रवेश. ठाकरे गटात विकास होत नसल्यानं आणि नामदार गोगावले यांच्या विकासाचा धडाका पाहून केला शिवसेना पक्षात प्रवेश. राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री, शिवसेना उपनेते नामदार भरतशेठ गोगावले यांचा पक्षप्रवेशाचा धडाका केवळ आपल्या मतदारसंघात नसून तर संपूर्ण रायगड जिल्ह्यातच पाहायला मिळतोय. आज श्रीवर्धन मतदारसंघातील रुद्रली गावातील रुद्रली आदिवासी वाडी नंबर 2 या वाडीतील तरुणांनी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या ढालकाठी येथील निवासस्थानी येत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. उबाटामध्ये राहून कोणतीही कामं होत नाहीत, त्यामुळे आमची वाडी विकासापासून वंचित राहते, म्हणूनच आम्ही हा निर्णय घेत शिवसेना पक्षात नामदार भरतशेठ गोगावले विकासाचा धडाका पाहून शिवसेना पक्षात प्रवेश करतोय असं सांगितलंय. यामध्ये रुद्रली आदिवासी वाडी नंबर 2 मधील देवीदास जाधव, शकून जाधव, भाग्या वाघमारे, अंकुश दिलमा, दत्ताराम वाघमारे, योगेश वाघमारे, रोहिदास पवार, परशुराम वाघमारे, मारुती वाघमारे, राजा दिलमा, रोहिदास मोरे, समीर मोरे यांच्यासह जवळपास 20 ते 25 आदिवासी बांधवांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. Bureau report, Tej Marathi news, Indapur, Raigad.
आदिवासी गेली 4-5 वर्षे त्यांच्या विकासापासून वंचित आहेत. ते मला बोलले, शेठकडे घेऊन चला, आमचा जर आमच्या गावाला, आमच्या वाडीला जर त्यांनी चावडी किंवा सभागृह दिला तर आम्ही लगेच प्रवेश करू. तर शेठने आता सर्वांच्या समोर, त्यांच्या समोर चावडी त्यांना देण्याचे कबूल केलेले आहे पावसाळ्यानंतर. काय, त्यामुळे त्यांनी आता इथं प्रवेश केलेला आहे. रुद्रवली आदिवासी वाडी नंबर 2.
कुठल्या गटातून आले, कुठल्या पक्षातून?
उबाठातनं, उद्धव बाळासाहेब ठाकरेमधनं या शिवसेनेमध्ये. ओके.